स्वारगेट बस स्थानकावर पहाटे 5:30च्या दरम्यान फलटणला निघालेली तरुणी एकटी आहे हे पाहून दत्ता गाडे या नराधमानं डाव साधला. आता ती तरुणी शिवशाही बसमध्ये गेलीच कशी? अनोळखी तरुणाने निव्वळ ओळख काढून सदर बसमध्ये नेलेच कसे? तरुणीने आरडाओरडा का केला नाही? तरुणीने घटना घडल्यावर लगेच तक्रार का दिली नाही? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पण परिस्थिती माणसाला चुका करण्यास भाग पाडते हेच या घटनेवरून दिसून येत आहे. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Prime News रोखठोक. शिरूर शेजारील गावचा दत्ता गाडे याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे तो निर्धास्त आहे हे लक्षात येतं. पण स्वारगेट बसस्थानकावर एकट्या तरुणीला तो भेटला आणि त्या तरुणीसोबत ओळख झाल्यानंतर फलटणला जायचं आहे हे लक्षात आल्यावर त्याच्या डोक्यात चक्र फिरू लागलं आणि त्याने, ताई तुम्ही फलटणला जाणार आहात का, समोर शिवशाही बस थांबली आहे असं म्हणत गोड बोलत आपण कंडक्टर आहोत असं भासवून दिलं. त्याने शिवशाहीपर्यंत त्या तरुणीला नेलं. तरुणीने बसमध्ये लाईट का दिसत नाही असे म्हणताच त्याने ही बस लॉंग रूटची आहे, प्रवासी झोपले आहेत असं सांगत तुम्ही हवं तर बॅटरी लावून बघा असं म्हटल्याने अचानकपणे गोंधळलेल्या त्याच तरुणीनं बसमध्ये प्रवेश करताच त्यानं दरवाजा लावून घेतला आणि तिला सीटवर ढकलून देत तिच्यावर एकदा नव्हे तर तब्बल दोनदा बलात्कार केला. तिच्या किंकाळ्या बंद काचेमधून बाहेर आल्याच नाहीत आणि अनपेक्षितपणे स्वारगेट सारख्या गर्दीच्या ठिकाणी बस स्थानकाच्या मधोमध हा भयंकर प्रकार घडला आणि राज्य हादरलं. यानंतर तरुणीनं या घटनेनंतर एका प्रवाशाला ही घटना सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि घाबरलेल्या तरुणीनं फलटणची बस पकडली. बसमधूनच तिने तिच्या मित्राला ही घटना सांगितली आणि त्याने तिला परत स्वारगेटला जाऊन पोलिसात तक्रार देण्यास सांगितलं. या सर्व घटनेनंतर तब्बल 70 तासानंतर आरोपी दत्ता गाडेला त्याच्या गावातून अटक केली. 2 दिवस अन्न पाण्या वाचून तो शेतात भुकेने तळमळत होता. त्याच्याकडे फरार होण्याएवढेही पैसे नव्हते. वासनेने बरसटलेले असे अनेक दत्ता गाडे आज समाजात फिरत आहेत. त्यामुळे शाळा कॉलेजला जाणाऱ्या, नोकरी करणाऱ्या, नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या अनेक मुली आज आई वडील कुटुंबापासून दूर आहेत. त्यांना समाजात वावरताना अतिशय सावध असणं गरजेचं बनलंय. अनोळखी कुणीही असो त्याच्याबरोबर बोलणंही टाळलं पाहिजे. कुणीही तुम्हाला वाचवण्यास येणार नाही. त्यामुळे प्रत्येक मुलीनं स्वतःची स्वतः काळजी घेणं गरजेचं आहे. आई वडिलांनी त्यांच्या कायम संपर्कात राहून योग्य मार्गदर्शन करणं गरजेचं बनलंय. तर अशा भयानक प्रकारापासून त्या वाचू शकतील. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा व Prime News Vita चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.